sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरणच्या किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्या सोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, हा अख्खा आठवडा आपण ख्रिसमस स्पेशल आठवडा म्हणून सेलिब्रेट करणार आहोत आणि म्हणूनच मला वाटतं तुमची शेफची कॅप जाऊन खास ख्रिसमस स्पेशल सांताक्लॉसची कॅप आलेली आहे.
हो,
फुल तयारीमध्ये तुम्ही अटायर एकदम गेटअप सगळा तयारीत करून आलेला आहात. हा
रेसिपी करताना ना खूप मजा येते, कारण काय होतंय की आपण फक्त रेसिपी करत नाही आहोत, तर रेसिपी करता करता आपल्या प्रेक्षकांना आपण प्रत्येक सण जो आहे तो आपण ह्या सुगरणच्या किचनमध्ये सेलिब्रेट करत असतो.
हा अगदी अगदी.
सो जितकं शक्य आहे तितकी आपण पारंपरिक गोष्टी म्हणजे डिश तर करतोच, पदार्थ बनवतोच, पण आपल्याकडनं जितकं डिलिव्हर होत आहे. सो आज शेफ कॅप जाऊन ख्रिसमस स्पेशल आज सांता क्लॉज कॅप आहे.
सांताक्लॉसची कॅप आणि तुम्हाला खूप क्यूट दिसतीये ती.
Thank you.
<laughs> आणि म्हणजे आता अटायर तर झाला आणि आता आता तुमची रेसिपी सुद्धा तितकीच स्पेशल असणार असेल नक्कीच, ख्रिसमस स्पेशल रेसिपी.
सुरुवातच आपण आज carrot cake ह्या रेसिपीनी करूया.
चला तर मग आता आपण पाहणार आहोत carrot cake. आम्ही तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Carrot cake साहित्य: किसलेलं गाजर एक वाटी, मैदा एकशे ऐंशी gram, baking soda half teaspoon, baking powder half teaspoon, दालचिनी powder half teaspoon, custard sugar ऐंशी ग्रॅम, ब्राऊन शुगर ऐंशी ग्रॅम, व्हॅनिला इसेन्स एक चमचा, व्हिनेगर एक चमचा, अक्रोड आवडीनुसार, मनुके आवडीनुसार, सनफ्लॉवर ऑइल नव्वद ग्रॅम.
carrot केकचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल, तयारी करून घेतलेली आहे. शेफ, सुरुवात करूया.
नक्कीच. मला एक बाउल दे.
छोटा?
हो, खूप इझी आहे केक, फक्त मेजरमेंट खूप महत्त्वाचे आहेत.
नक्कीच.
सनफ्लॉवर ऑइल आहे नाईंटी ग्रॅम. हे सगळे मी मेजरमेंट ऑलरेडी करून घेतलेले आहेत. आपण दोन प्रकारचे मिक्सचर करणार आहोत. एक आत्ता जे आपण करणार आहोत तो वेट मिक्सचर आहे.
ओके
त्याच्यानंतर कॅस्चर शुगर ही एटी ग्रॅम आहे.
okay. Caster sugar.
Caster sugar, brown sugar eighty gram. पाणी मी तेही मेजरमेंटनीच घेतलेलं आहे, हाफ कप आहे, त्याच्यामुळे एक छोटी वाटी आहे पाणी.
ओके.
व्हॅनिला इसेन्स एक चमचा. हे झालं आपलं वेट मिक्सचर. ते आपल्याला विस्कनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि योगिनी, हे जेव्हा आपण करतोय त्याच वेळेला वेळ जास्त जाऊ नये ह्यासाठी आपण O T G one eighty डिग्रीला preheat करण्यासाठी ऑलरेडी ठेवलेलं आहे, कारण प्रीहीट करायला किमान दहा ते पंधरा मिनटं लागतात.
हां हां ओके,
सो ही सगळी प्रोसिजर करण्यासाठी आपल्याला दहा पंधरा मिनटं तर नक्की लागतीलच.
नक्कीच.
सो आपण O T G one eighty डिग्रीला preheat करून घेतोय.
ओके.
येस, हे व्यवस्थित फेटून घ्यायचं हे
केक करताना फेटणं हे पण खूप महत्वाची प्रोसिजर आहे ना?
खूपच महत्त्वाचं आहे आणि ते स्टेप बाय स्टेपच आपण फेटणं गरजेचं आहे. तरी ह्या केकला खूप प्रोसिजर नाही आहे, अदरवाईज बाकीचे केक्स खूप प्रोसिजर लेंदी असतात.
हां.
हे आपण इथे ठेवूया. मला एक दुसरा मिक्सिंग बाउल दे. मैदा घेतलाय जो आपण चाळून घेतो व्यवस्थित.
हो हो.
आज म्हणजे कोणताही केक करताना मैदा व्यवस्थित चाळलाच पाहिजे.
येस.
चमचा दे. वन एटी ग्रॅम्स मैदा. आता हे आपण ड्राय मिक्सचर करणार आहोत. हे वेट मिक्सचर केलं आहे आपण, हे ड्राय करणार आहोत.
हां. ओके.
त्याच्यामध्ये baking soda half teaspoon, baking powder half teaspoon,
हम्म.
दालचिनी पावडर हाफ टीस्पून.
हम्म.
पुन्हा एकदा आपण विस्कनी हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे झालं आपलं ड्राय मिक्सचर. म्हणून आपण दोन्ही वेट आणि ड्राय जे आहे ना ते वेगवेगळं करून घेतलं आहे.
हम्म.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
आता हा एक बाउल घे, त्याच्यामध्ये अक्रोड आहेत आणि बेदाणे आहेत.
हम्म. हम्म. हां.
हे मिक्स करशील एका बाउलमध्ये,
ओके. अक्रोड आणि मनुका.
बरोबर. येस, म्हणजे हे एक आपली प्रोसिजर झाली. आता ह्या ड्राय मिक्सचरमध्ये आपल्याला हे वेट मिक्सचर मिक्स करायचं आहे. सो हे तू मिक्स कर आणि मग मी ते फेटून घेतो व्यवस्थित.
हम्म. सगळं टाकायचं ना?
हो हो हो, एक आपण जेव्हा हे मिक्स करतो ना तेव्हा हे फेटणं गरजेचं आहे.
आता ह्याच्यामध्ये गाजर आहे जे ह्या सीझनमध्ये मिळतं. सो आपण एक बाउल ते मस्तपैकी किसून घेतलेलं आहे, ते ह्याच्यात मिक्स कर. आम्ही हे चमच्याने मिक्स करतो. आता ह्याच्यामध्ये आपण विनेगर घेतलंय, विनेगर आहे त्याच्यात मिक्स कर.
संपूर्ण हे किती घेतले आपण?
हो, वन टेबलस्पून.
एक टेबलस्पून व्हिनेगर,
हो, परफेक्ट. आणि इमिजिएटली आता हे जे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेत ते मिक्स कर.
अक्रोड आणि मनुका
मनुका, परफेक्ट. आणि त्याचं तर प्रमाण सांगण्याची गरज नाहीच आहे.
आवडीप्रमाणे.
<laughs> येस, आता हे मस्त मिश्रण तर तयार झालं आहे केकचं. आता हा एक स्पेशल मोल्ड आहे मी घेतलेला, तो मोल्ड घे.
हा खूप क्यूट आहे हा.
हो, आणि तो केक पण खूप छान होणार आहे जेव्हा बेक होतो तो.
राईट,
पूर्ण व्यवस्थित सेट करायचा आहे हा. So cake is ready for baking.
Yes,
आपण हा बेक करूया वन एटी डिग्रीला फोर्टी फाय मिनिट्स. ठीक आहे.
ओके. केक तर बेक होतोच आहे, आपल्याला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. या मधल्या वेळामध्ये पटकन साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Carrot cake साहित्य: किसलेलं गाजर एक वाटी, मैदा एकशे ऐंशी gram, baking soda half teaspoon, baking powder half teaspoon, दालचिनी powder half teaspoon, custard sugar ऐंशी ग्रॅम, ब्राऊन शुगर ऐंशी ग्रॅम, व्हॅनिला इसेन्स एक चमचा, व्हिनेगर एक चमचा, अक्रोड आवडीनुसार, मनुके आवडीनुसार, सनफ्लॉवर ऑइल नव्वद ग्रॅम. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये sunflower oil, custard sugar, brown sugar, पाणी आणि व्हॅनिला इसेन्स घेऊन मिश्रण व्यवस्थित फेटून घ्या. आता दुसऱ्या बाउलमध्ये मैदा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि दालचिनी पावडर घेऊन हे मिश्रणही व्यवस्थित फेटून घ्या. आता छोट्या बाउलमध्ये अक्रोड आणि मनुके मिक्स करा. आता पहिलं मिश्रण दुसऱ्या मिश्रणात व्यवस्थित एकत्र करून मिश्रण फेटून घ्या. आता तयार मिश्रणात किसलेलं गाजर, व्हिनेगर, अक्रोड आणि मनुके घालून मिश्रण पुन्हा व्यवस्थित फेटून घ्या. आता हे मिश्रण एका मोल्डमध्ये सेट करून एकशे ऐंशी डिग्री तापमानावर ओव्हनमध्ये पंचेचाळीस मिनिटं बेक करून घ्या. तयार केक सर्विंग प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे carrot cake तयार.
कॅरेट केकचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलंच असेल. आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत अमिताताई. अमिताताईंना तुम्ही नवरात्री स्पेशल एपिसोडमध्ये पाहिलंच असेल, पण आज ताई इथे कशा, हे रहस्य मला वाटतं तुषार तुम्ही उलगडणार आहात, हो ना?
प्रत्येक शेफची एक स्पेशालिटी असते.
राईट.
सो घरगुती पदार्थ करण्याचा हातखंड माझा आहे, पण जे प्रशिक्षण मी घेतलंय केक्समध्ये ते बनवण्यासाठी जे मार्गदर्शन मला अमिताताईंनी दिलंय त्याच्याबद्दल आपण आज त्यांचे खरे आभार मानूया.
वा, ॲक्च्युली खरं तर ताई thank you so much. सुगरणच्या किचनच्या माध्यमातून तुमचे खरंच आम्ही आभार मानतो आणि शेफ तुषारांना तुम्ही मार्गदर्शन केलं त्याबद्दल thank you so much. आणि खरंच खूप सुंदर केक दिसतोय मला इथे समोर आणि मला असं वाटतं की हा केक कट करण्याचा आणि कसा झालाय ते चाखून बघण्याचा खरा मान तुमचा आहे.
नक्कीच नक्कीच.
<laughs> Thank you so much Amita ताई आणि thank you so much chef Tushar.
Thank you.
वा म्हणजे वाच, आजचा एपिसोड अप्रतिम झालाय कारण आजचे दोन्ही केक्स यम्मी होते. मला जाम मजा आली आहे. ऑफकोर्स तुम्हालाही खूप मजा आली असेल ते बघून आणि तुम्ही नक्की हे दोन्ही केक्स घरी करून पहा बरं का, आणि कसे झाले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला मग मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात ख्रिसमस स्पेशल भागामध्ये. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.